मित्रांनो, कसे आहेत? मजेत हो? आम्ही पण मजेत आहे. आज आहे संडे. संडे स्पेशल काहीच नाही. हे बघा, तनिष्का नटून बसली होती कपडे बिपडे घालून. तनिष्काला वाटलं बाहेर जायचं आहे. हिमांशू खेळतोय क्यूब. तर इथे बघा चालले बसली. आता म्हटलं काय स्वयंपाक करावं, काही नाही, काही समजत नाही. भाजीला जावा की किराणा आणायला जावा. तनुचा पप्पा बघताय मोबाईल. आज दिवाबत्ती सुद्धा केली नाही. आता चला मी दिवाबत्ती करते. तर शांत बसले, काय काय कळत नाही. भाजी स्वयंपाक की मार्केटला जावा की रिलायन्सला जावा. म्हटलं जाऊ दे, आता जायचं नंतर. गॅसवर आमचं चहाचं पातेलं आणि आता मी मिरची आणली, तर मिरची म्हटलं धुवून ठेवा फ्रीजमध्ये. दहीट वगैरे धुवून वगैरे ठेवली ना की पटकन घेता येते. तर चल बघा, चला बघा मित्रांनो, आमचे भांडे किती मस्त चकाचक चमकताय. हे आमचे भांडे कुंडे आहे. हे बघा आमचं घर, फरशी पण आता झाडू लावली नाही. संध्याकाळची वेळ, आता दिवाबत्तीची वेळ होऊन गेली. मला झाला उशीर म्हणून मी काही लावली नाही झाडू कामावरून येताना. आता बघा डायनिंग टेबलवर कसं आहे. आज मित्रांनो परत आम्हाला पाणी नाही आलं, अर्धा तासच आलं आणि पाणी चाललं गेलं. तर बघा, हे बघा हिमांशू कसं लोळतोय. हे बघा तनिष्का कशी आळस काढतीये. तर बघा आता हे दोघांचे दोन मिनिटात बघायचं, लई भांडण होते, दोनच मिनिटं. बघा तर का लागली ओरडायला. तर का आमची तनिष्काला काही कळत नाही, नुसती ओरडती आणि तिला खरं तर बोर होते. मित्रांनो, हिमांशूनी केला फॅन बंद. हिमांशूला वाटतं मम्मी बघती मोबाईल म्हणून करा फॅन बंद. फॅन बंद केला की मम्मी बाहेर जाऊन बसणार आहे. तर हिमांशू आता दिवा लावतोय. मी बाहेरून आली म्हणून म्हटलं नको तूच लाव. तर आता आमच्या हिमांशू दिवा लावतो. तुपाचा लावायचा बेटा. तर आता बघा बोलणार सुद्धा नाही, कसा फुगलाय बटाट्या गात. तर चला हिमांशू आमचा फुगलाय आता. तर लावतोय दिवाबत्ती करतोय आणि मी करते आता स्वयंपाकाची तयारी.
बघा मित्रांनो, मम्मीला रिकामा बसता येत नाही म्हणून मम्मी
बसता येत नाही. संध्याकाळी मी कपडे धुतले. आता बघा हे कपड्यांची घडी घाला.
कपड्यांची घडी करतीये.
आता ही घडी कोण घालणार आहे आपल्या घरातले कपड्यांची?
मम्मी.
म्हणून म्हटलं आता कपड्याचे आणि ते पण नेमके साडीची उलटी घडी आली.
हं.